दुर्लक्ष करतात. किती चांगला असू दे किंवा किती वाईट असू दे, ते सातत्याने ऐकण्याकडे काय करतात? दुर्लक्ष करतात. ते काय करतात? लक्ष देत नाही. हा आहे ऐकण्यातला प्रकार. आता कोण सांगेल दुर्लक्ष करणं म्हणजे काय आणि तो चांगला प्रकार आहे की वाईट आहे? हम्म, सांग.
जेव्हा एखादा व्यक्ती आपल्याला सांगतो ते आपण ऐकत नाही, त्याला दुर्लक्ष करणे.
जसं मॅडम बोलत होते, ऐका रे ऐका रे ऐका रे, तुम्ही तुमचे गप्पा मारत बसता, बरोबर?
हम्म.
आणि त्यावेळेस तुमचं लक्ष नसतं, म्हणजे तुम्ही काय केलेलं असतं?
बोल.
दुर्लक्ष केलेलं असतं. हे चांगलं आहे की वाईट आहे?
वाईट.
अं, हा एक प्रकार आहे. हा चांगला पण नाही आणि वाईट पण नाही. काही वेळा काही गोष्टींकडे दुर्लक्ष करायला पाहिजे.
पाहिजे.
म्हणजे आपल्या घरात एक चांगला कार्यक्रम चालू आहे, बाहेर एक दारुडे आहे, जोर जोरात शिव्या देतो, त्याला जाऊन मारत बसणार, शिव्या देणार की दुर्लक्ष करणार?
नाही. दुर्लक्ष.
दुर्लक्ष करणार. म्हणजे दुर्लक्ष करणं हा काय आहे? प्रकार आहे.
प्रकार आहे त्या त्या
तो कधी वापरायचा हे आपल्याला कळलं.
पाहिजे.
तुम्ही रोज दुकान खोलताय, तुम्ही रोज काहीतरी करताय आणि काहीतरी उगीचच कोणीतरी येतो आणि किटकिट करत राहतो. अशा माणसांकडे काय करायचं?
दुर्लक्ष.
दुर्लक्ष. तुम्ही काहीतरी चांगलं करायला घराच्या बाहेर निघतायत, घरात देखील काही माणसं असतात ते उगीचच किटकिट करतात. अशा वेळेस काय करावं लागतं?
दुर्लक्ष.
दुर्लक्ष करावं लागतं. अजून काय, कोणत्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचंय? एखादा म्हणाला चल संध्याकाळी बसू, कुठं बसू? तर अशा वेळेस दुर्लक्ष करता आलं पाहिजे, बरोबर?
पाहिजे.
चल आपण कीर्तनाला जाऊया, कीर्तनाला बसू, जायला पाहिजे, है की नाही?
झालं पाहिजे. झालं पाहिजे.
म्हणजे कीर्तनाला पण बसायला पाहिजे, है की नाही? अजून कुठे बसायला पाहिजे जाऊन? चांगल्या कार्यक्रमांमध्ये, मंदिरांमध्ये, विश्वकर्माच्या बॅचमध्ये पाच दिवस जाऊन, पाच दिवस जाऊन कशाला?